तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
निसर्गाचा चमत्कार. श्रावण मासात आराधनेसाठी मुंगीसारख्या कृमी कीटकाने उभारले भोळ्या शंकराचे शिवलिंग. मित्रांनो, प्राणी पक्षी यांच्या अद्भुत कलाकारांनी माणसाचे मन वेगवेगळ्या प्रसंगातून आकर्षून घेण्याचे काम केले आहे. त्यात बहिणाबाई ज्या पक्षाचे वर्णन केले तो सुगरण पक्षी. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने जीव झाडाला टांगला. अशा या सुगरण पक्षाने झाडाच्या फांदीवर गवताच्या पात्याचे दोर करून पिल्लांसाठी बांधलेले अभेद्य घरटे तिने झाडाच्या फांदीवर टांगलेला आपला जीव माणसाच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला. तसेच अमरनाथ येथे अत्यंत विपरीत परिस्थितीत नैसर्गिकरित्या निर्माण होणारे बर्फाचे शिवलिंग माणसाच्या श्रद्धेचा विषय आहे. दरवर्षी लाखो भक्त ऊन, वारा, पाऊस त्याचप्रमाणे अतिरेक्यांपासून उद्भवणारे संकट याची कोणतीही तमा न बाळगता विशिष्ट काळात प्रगट होणाऱ्या या बाबा बर्फानीच्या दर्शनासाठी जातात. या दुर्गम ठिकाणी जाण्यासाठी जणू भक्तांची चढाओढ लागलेली असते. श्रद्धेने ते दर्शनाला जातात आणि एक वेगळा सुखद अनुभव घेतात. तसेच मुंगी या कृमी कीटकाने मृतिकेचा एक एक कण साठवून आणि हटवून बनवलेले महाकाय वारूळ हे सारेच प्रकार त्याच्या अद्भुत कलाकारीमुळे माणसाच्या आकर्षणाचे केंद्र बनले आहे. श्रावण महिना हा भारतीय संस्कृतीचा एक पवित्र महिना मानला जातो. हा महिना शिवाच्या आराधनेचा मास आहे. या महिन्यात अनेक सण येतात आणि मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. श्रावण मासी हरस मानसी, श्रावण मासी हरस मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे. हा निसर्गाचा आविष्कार माणसाचे मन आपल्याकडे आकर्षित करून शिवभक्त सोमवारचा उपवास करतात. शिवमंदिरात रविवारची रात्री 12 वाजल्यापासून शिवलिंगाच्या दर्शनासाठी शिवभक्तांच्या रांगा लागलेल्या असतात. दर सोमवारी शिवमंदिरात मुंग्यांसारखी माणसाची अलोट गर्दी लोटलेली असते आणि यावर्षी तर मुंग्यांनीही शिवाची आराधना करण्याचे मनोमन ठरवल्याचे दृश्य पाहायला मिळाले आहे. हा छोटासा कृमी कीटक आपल्या मेहनतीच्या बळावर महाकाय वारूळ उभारते. हे वारूळ म्हणजेच मुंग्यांचे घर.
त्यांची रचनाही अत्यंत आकर्षक असते. आपल्या घरट्यात पावसाचे पाणी जाऊ नये म्हणून वारूळ हा एक अभेद्य किल्लाच असतो. पावसाच्या किंवा आगामी काळात अन्नाची कमतरता भासू नये म्हणून या वारुळात अन्न साठ्यासाठी कलात्मक पद्धतीने उभारलेले प्रचंड मोठे गोदाम दृष्टीस पडते. मात्र यावर्षी तर मुंग्यांनी घरटे बनवण्यापूर्वी त्याच्या दृश्य भागात एक शिवलिंगाची स्थापना करून मुंग्याही शिवलिंगाची आराधना करत आहेत त्याची प्रचिती येते. पहा ते श्रावण महिन्यात मुंग्याचे बनवलेले शिवलिंग.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.